हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आजचा व्हिडिओ ॲक्च्युली एकाच दिवशी दोन व्हिडिओ मी शूट करते. तर आज म्हणजे माहेरी आलेली आहे आणि माहेरावरून जाताना आपली पिशवी कधीही रिकामी जात नाही, हे तर तुम्हाला सर्वांना म्हणजे प्रत्येक स्त्रीला हे माहितीच आहे की घरून आपण जेव्हा येतो तेव्हा एक पिशवी घेऊन येतो, पण जाताना मात्र चार पिशव्या आपल्या वाढतात. सो माझंही काही तसंच आहे आणि जे मला आधीपासून फॉलो करतात त्यांनाही माहीतच आहे की मी गावाला म्हणजे मी आलेली आहे माझ्या माहेरी भुसावळला. सो आज मी जाते माझ्या घरी अहमदाबादला. जे नवीन आहेत, जे पहिल्यांदा व्हिडिओ बघत असतील त्यांच्यासाठी मी सांगते, नाहीतर म्हणणार की असं का सांगते परत परत. तर सो त्यासाठी काही जे काही तिकडे मिळत नाही किंवा काही वस्तू मिळतात पण असतं ना आपल्या गावाकडचं, ते आपल्याला काही वस्तू आवडत असतात असं असतं. सो ते मी नेहमी गावाकडे आल्यानंतर मग इकडून घेऊन जाते. तर अशा बऱ्याचशा वस्तू, काही भाज्या वगैरे सगळं मी घेतलेलं आहे. तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे की मी काय काय इकडून माहेरवरून घेऊन जाणार आहे. कारण काय होतं तिथे गेल्यानंतर म्हणजे आता तिथे गेल्यानंतर एक दिवस माझा खूप साफसफाई करण्यामध्येच जाणार आणि त्या सगळ्या याच्यामध्ये ना राहून जातं, मग ते मला लगेच व्हिडिओ शूट करायला जमणार नाही की काय काय आणलेलं आहे तुम्हाला दाखवायला. आणि प्रत्येकाला आवड असते अशी की कोणी काय नेलं किंवा कोणी काय आणलं. बऱ्याच वेळेला आपल्याला दुसऱ्यांचा व्हिडिओ थ्रू म्हणा काहीतरी नवीन बघायला मिळतं, सो माहिती मिळते म्हणून. तर मी सुद्धा बऱ्याचशा वस्तू इकडून घेऊन जात आहे. सो मग मी म्हटलं की मी विचार केला तिकडे जाऊन तर माझ्याने शूट होणार नाही आहे, म्हणून आजच्याच दिवशी इथूनच मी ते सगळं तुम्हाला आता दाखवणार. म्हणजे भरण्याआधी ते सगळ्या वस्तू मी तुमच्यासोबत शेअर करणार की मी काय काय घेतलेलं आहे इकडून जाताना माहेरवरून. तर ॲक्च्युली भरपूर जास्त काय काय घेतलेलं आहे, तर त्यातलं किती मला सामान व्यवस्थित ठेवता येईल तेवढाच मी नेणार आणि जो काही एक्स्ट्रा राहणार आहे ना तो सगळा मी इथेच राहू देणार आहे, असा माझा विचार सुरू आहे. कारण लगेज खूप जास्त वाढणार, मग तिकडेही प्रॉब्लेम होतो. सो मग बघूया आता काय काय होतं. तर चला मग दाखवते तुम्हाला काय काय आणलेलं आहे मी. हे असे मिक्स फुलं आणलेले आहेत मी. हे फुलं असतात ना शेवंतीचे, हे आमच्याकडे नाही मिळत. आणि हे पण हे असे मस्त पिवळे आणि हे मिक्स शेवंती येते ना ते पण नाही मिळत. ही पांढरी शेवंती मिळते पण ती कधीतरी मिळते. तर इथे मला दिसले तर मग मी हे मिक्स घेतलेले छोटे छोटे असे झेंडूचे फुलं वगैरे. सो हे फुलं पण मी आता घेऊन जाणार आहे, कारण तुम्हाला तर सर्वांना माहिती आहे फुलं वाहिल्याशिवाय माझी देवपूजा काही मला म्हणजे आवडत नाही. सो त्यामुळे म्हटलं, आणि मी नेहमी मी नेहमीच म्हणजे इकडे आली तर केव्हाही बाजारात गेली तर मी फुलं इकडूनच घेऊन जाते. आता बऱ्याच जणांना वाटेल की फुलं पण घेऊन जाते, तर हो, मला ज्या गोष्टींची आवड आहे ना ते मी हमखास करते, कारण फुलांचं काही ओझं होत नाही. इतक्या वस्तू झालेल्या आहेत ना, पसारा दाखवते मी तुम्हाला, तर एवढा पसारा नेतच आहे मी, तर फुलांनी कुठे ओझं होणार आहे. तर आणि असे मस्त ताजे ताजे फुलं पाहिल्यानंतर तर माझं म्हणजे इच्छाच झाली घ्यायची.
सो मी आणि एक पाव, काय वीस पंधरा रुपये पाव फुलं मिळालेली बरं का, पंधरा रुपये पाव. ही मिक्स जी फुलं आणलेली आहेत ना सगळी ती पंधरा रुपये पाव आणि पिवळी जी फुलं आहेत ना ती ही ही थोडी महाग मिळाली. महाग म्हणजे वीस रुपये पाव. तर आमच्याकडे तर महागच असतं, आता इकडे वीस रुपये पाव म्हणजे की आम्हाला स्वस्त वाटतं. सो मग मी हे घेऊन जाणार आहे. तर चला आता ही सगळी फुलं एकदा म्हटलं छान निवडून घेऊया, कुठली खराब असेल किंवा काय तर ते आधीच मी बाहेर काढून ठेवते आणि चांगली चांगली फुलं फक्त घेणार. सगळी चांगलीच आहे, पण एखाद्या वेळेस असतं ना एखादी फुल सडलेलं असतं म्हणून ते बघून घेते छान. चला, आणि त्यानंतर भरपूर भाज्या पण आणलेल्या आहेत, त्या पण निवडायच्या. आणि एकदा तुम्हाला पसारा दाखवते माझा किती झालेला आहे.
तर आता इथे काय काय भा वस्तू घेतलेल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी हे घेतलेलं आहे तिखट, लाल तिखट. तर लाल तिखट, हळद हे सुद्धा मी आधी माझ्या आईकडूनच घेऊन यायची, कारण तिकडे खूप मस्त गृहोद्योग आहे आणि असं मिलावट वगैरे नसते, म्हणजे नकली असं काही नसतं, म्हणून मी तिकडूनच आणायची. पण आता वर्षानुवर्ष काय होतं की वस्तू बाकीच्या वस्तू वाढत जातात, म्हणून मग जे मिळतं ते मी थोडं बंद केलं. तर तिखट वगैरे आता सध्या मी इकडूनच घेते, पण यावेळेला आईने घेऊन ठेवलेलं होतं मस्त, आणि आई जे घेते ना तेच माझ्यासाठी सुद्धा एक किलो घेऊन ठेवलेलं होतं, म्हणून हे तिखट. त्यानंतर सुंदर अशी एक प्लेट मला बाजारामध्ये दिसली होती आणि खूप स्वस्तामध्ये मिळाली, म्हणून मी ते घेतली. म्हटलं फ्रूट वगैरे किंवा फुलं ठेवण्यासाठी मस्त आहे म्हणून. हे जे शेव आहेत ना हे शेवभाजीसाठी खूप मस्त असतात. तर हे माझ्या भावाने माझ्यासाठी एक पॅकेट आणून ठेवलेलं होतं, तर ते आहे. त्यानंतर इथे हा मसाला आहे, हा दाबेली मसाला आहे. खरं तर हे गुजरातमधलंच आहे प्रोडक्ट, पण ते माझ्या वहिनीने ति तिथे मिळतं ना, म्हणजे महाराष्ट्रामध्ये, तर तिथे दाबेलीसाठी आणलेलं होतं तिने आणि हे एक्स्ट्रा होतं तिच्याकडे, तर ती म्हणाली की तुम्ही घेऊन जाता, याची दाबेली बनवून बघा. खरं तर मला दाबेली बनवायची आहे, पण खूप दिवस झाले अजून काही असा प्लॅन केलेला नाही, म्हणून ती म्हणाली की आता तुम्ही आलेले आहेत तर हे पॅकेट माझ्याकडे एक्स्ट्रा आहे, तर तुम्ही घेऊन जा, म्हणून घेतलेलं आहे. आणि म्हणतो ना आपण की बऱ्याचशा वस्तू एक्स्ट्रा टाकल्या जातात. इथे काही कलर्स आहेत, रांगोळी घेतलेली आहे. आमच्याकडे रांगोळी मिळ मिळत नाही आणि जी मिळते ती इतकी जाड असते ना, रव्यासारखी असते की लिटरली त्याला मी मिक्सरमधून फिरवते आणि मिक्सरमधून फिरवल्यानंतर ती पिठी साखर होते, म्हणजे वापरलीच जात नाही. म्हणून मी नेहमीच रांगोळी ही गावाकडूनच घेऊन येत असते आणि मला रांगोळी रोज लागते, कारण मी रोज रांगोळी काढते, त्यामुळे रांगोळीचा स्टॉक माझ्याकडे ठेवावाच लागतो आणि म्हणून मग कलरफुल रांगोळी, पांढरी रांगोळी घ्यावीच लागते. इथे हे रांगोळीचा साचा आहे. गुढीपाडव्याचा ब्लॉग जर तुम्ही पाहिला असेल तर त्यामध्ये मी हा साचा वापरून रांगोळी काढलेली होती. खूप दिवसांपासून मला असे साचे पाहिजे होते ॲक्च्युली वेगवेगळ्या डिझाईनचे, पण मला जसे पाहिजे तसे मिळत नाही आहेत आणि ऑनलाईन मी सर्च केले तर ते थोडे महाग पडत आहेत, म्हणून माझी इच्छा होत नाही आहे घ्यायची.
आणि शक्यतो नवरात्र दिवाळी येते ना त्यावेळेला असे साचे ना खूप मस्त मिळतात. तर आईने ही एक्स्ट्रा आणलेली होती तिच्याकडे एका एक्झिबिशनमधून, तर ती म्हणाली तुला हवी असेल तर तू घेऊन जा, म्हणून म्हटलं हो, असा चान्स कोण सोडणार ना, आईतं जेव्हा मिळतं असं फुकटाचं तर. <laughs> मग आईला म्हटलं की नाही मी हे घेऊन जाते. तर खूप मस्त त्याच्यावरती सगळे शुभचिन्ह वगैरे होते, म्हणून मग मी तीसुद्धा घेऊन आलेली. इथे आता हा लाल लसूण, लसूण आमच्याकडे हा मिळत नाही लाल लसूण, तो हायब्रिड पांढऱ्या पाकळ्यांचा असतो ना तो मिळतो, त्याची टेस्ट थोडी वेगळी असते ना. हा आपला गावरानी लसूण याला म्हणतात, तर तो घेतलेला आहे. ओल्या पातीचा पण लसूण माझ्या आईने घेतलेला आहे, याच्या आधीच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल. पण आई म्हणाली तो तू घेऊन जाऊ नको कारण तो आणखी जड होईल, म्हणून आईने कोरडा असा लसूण, लाल लसूण ना तीन तीन किलो मला वाटतं त्या दिवशी घेतला माझ्यासाठी. त्यातला हा थोडासाच मी घेतलेला आहे, ओझं नको म्हणून नेक्स्ट फेरीमध्ये बाकीचा घेऊन जाईल म्हटलं. तर हा लसूण घेतलेला आहे आणि याची ना टेस्ट खूप मस्त येते भाज्यांमध्ये, सो तो लसूण मी घेतलेला आहे. त्यानंतर ह्या मिरच्या, चपाता रसगुल्ल्याच्या मिरच्या चटणीसाठी, ओली चटणी किंवा कोरडी चटणी करण्यासाठी. खरं तर मिरच्या पण मिळतात, मी इकडे घेतलेल्या होत्या, पण त्यांना माहीत नाही काय, पण मला आवडल्या नाही खूप. एकतर तिखट, म्हणजे माहीत नाही काय फसवतात की काय, तो वेगळाच काहीतरी प्रकार येतो, म्हणून मी मिरच्यासुद्धा बऱ्याच वेळेला तिकडून घेऊन येते. आता इथे अनावश्यक वस्तू, अनावश्यक नाही पण ज्या बऱ्याचशा वस्तू आहेत त्या एक्स्ट्रा आईने टाकलेल्या आहेत पिशवीमध्ये, आणि काही काही मी पण घेतलेल्या आहेत, त्या आता पिशवी बघताना माझ्या लक्षात येत आहे. आणि काही काही अशा वस्तू होत्या की ज्या आणल्या मी पण शूट झालेल्या नाही आहेत, त्या आता व्हिडिओ बघताना माझ्या लक्षात येत आहे. तर बऱ्याचशा वस्तू राहून गेल्या दाखवायच्या तुम्हाला, आणि बऱ्याचशा ज्या आहेत त्या एक्स्ट्रा आलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यामध्ये लागणारं कोकम सिरप हे तर पाहिजेच पाहिजे. आमच्याकडे ना इकडे अहमदाबादमध्ये कोकम सिरप मिळत नाही. खूप वर्षांआधी एकदा डीमार्टमध्ये हे मिळालं होतं, त्यानंतर कधीच मिळालं नाही. म्हणून दरवर्षी मी गावाला जेव्हाही जाते किंवा तिकडून कोणी येतं तर कोकम सिरप जे असतं म्हणजे कोकम सरबत तिकडून मागवतेच मागवते. उन्हाळ्यामध्ये सगळ्यात बेस्ट ऑप्शन असतं, कारण उन्हाळ्यामध्ये गरमीमध्ये ना सगळ्यात बेस्ट असतं कोकम सरबत. माझ्या घरामध्ये दुसरे कुठलेही प्रकारचे सरबत मी वापरत नाही, कोकम आणि एक आपलं साधं निंबू पाणी. तर ती एक छोटीशी कॅन मी आणलेली आहे. इथे आवडणारा मला दीपक मसाला, दीपक मसाला ना खिचडी वगैरेमध्ये, मसाला खिचडी जी आपण बनवतो त्यामध्ये खूप मस्त लागतो, म्हणून मी एक छोटं पॅकेट आणलेलं आहे. आणि हे ह्या वस्तू तर तुम्ही नेहमीच गावावरून येताना जेव्हाही मी व्लॉग शेअर केला तेव्हा पाहत असणार. इथे कापूर घेतलेला आहे. आता इथे तुम्हाला दाखवते शंभर ग्राम कापूरची किंमत किती आहे, तीनशे रुपये हे पॅकेट. आता इथे दुकानात सुद्धा मी बघायला गेले कापूर खूप महाग असतो, तर खूप छोटंसं पॅकेटसुद्धा पन्नास साठ रुपयाला आपल्याला मिळतं, अगदी छोटंसं पॅकेट.
पण आता हे तीनशे रुपयाचं पॅकेट मला वाटतं फक्त इथे दोन एकशे रुपयाला मला मिळाले किंवा त्यापेक्षा कमी असेल, कारण इकडे ना होलसेल दुकान आहेत. मी तिथूनच दरवर्षी हा स्टॉक घेऊन जात असते, कारण मला कापूर वगैरे भरपूर लागतो. का कापूर, अगरबत्ती, धूप वगैरे भरपूर लागतात. सो त्यामुळे आता इथे तुम्ही बघू शकता हे सामराणी कप आहे, बाराचा हा सेट आहे. तर हा सुद्धा कमीमध्ये मिळाला आहे. तर त्यामध्ये दोन प्रकार घेतलेले आहेत मी, एक हवन या कंपनीचा आणि एक हे असं वेगळं, कारण ते मला लागतातच लागतात. आणि त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे धूप मी घेतलेले आहेत. तर बघा छोटे जे स्टूप म्हणजे धूप स्टिक येतात ना छोटे छोटे, तर बाराचे असा पूर्ण स्टॉक, हे पूर्ण पॅकेट असतं ज्याच्यामध्ये बारा फ्रॅग्रन्स असतात वेगवेगळे. आणि आपण एक घ्यायला गेलो तर दहा रुपयाला किंवा पंधरा रुपयाला एक पडतं ते, म्हणजे हा एक डिब्बा पंधरा रुपयाला पडतो छोटासा. पण तुम्ही हा पूर्ण डबा एकसाथ घेतला म्हणजे बारा पॅकेट एकसाथ घेतले ना तर मला वाटतं नव्वद रुपयाला तो पडतो. मला एक्झॅक्टली आठवत नाही, पण प्रिंटेड किंमत जी असते ना दुकानातून घेतलं तर तेवढ्यालाच मिळतं, पण इथून घेतलं तर खूप कमीमध्ये मिळतं. हा माझा रेग्युलर आहे जो मला नेहमी आवडतो. तर यामध्ये फ्रॅग्रन्स बघा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. आणि आता हा डबा काढून दाखवते मी तुम्हाला. तर इथे तुम्ही बघू शकता यावरती लिहिलेलं आहे दहा स्टिक आहे आणि पंधरा रुपये किंमत आहे, पण ते खूप कमीमध्ये मिळालेलं आहे. तर असा भरपूर स्टॉक मी घरामध्ये ठेवते. आपलं कारण भीमसेनी कापूर पण मी वापरते, पण मला कापूर हा खूप जास्त लागतो म्हणून मग मी एक्स्ट्रा कापूर माझ्या घरामध्ये ठेवते. आणि हे रांगोळीचे कलर्स बघा इतके सुंदर आहेत ना, मला म्हणजे मला आणायचेच, मी दरवेळेसच आणते, यावेळेला थोडं लगेच जास्त झालं म्हणून मी राहू दिलेले आहेत आणायच्या, नेक्स्ट फेरीमध्ये आणणार आहे. हे जे तुम्ही पाहताय ना हे आहे देवीची ओटी. आता ओटी इकडे मिळते पन्नास ते साठ रुपयाला एक पाऊच मिळतं, ज्यामध्ये देवीचं सामान असतं. तर मी गावावरूनच त्या पाच ते सहा असे पॅकेट घेऊन येते, जे की स्वस्तही मिळतं आणि सगळ्या वस्तू त्यामध्ये असतात. तर बघा दोन नवरात्र येते, त्यानंतर वटपौर्णिमा, हरतालिका, तर लागतंच लागतं ओटी भरायला. म्हणून मग मी आता देवाचं सामान जिथून घेतलं ना तिथून दिसलं तर तिथूनच घेऊन घेते, त्याचं काही ओझं नसतं एवढं. आणि सुंदर कृष्णासाठी मुकुट वगैरे असं तर मला कुठेही दिसलं ना आवडलं तर मी ते घेतेच घेते. आता सगळ्यात सुंदर अशी वस्तू मी तुम्हाला दाखवणार आहे ती म्हणजे आपल्या महालक्ष्मी आईचा हा मुखवटा आहे. मागे एकदा व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की माझी आई कोल्हापूरला गेली त्यावेळेला मी आईला आणायला सांगितलं होतं, पण आईला त्यावेळेला आणता आला नाही, कारण आई म्हणजे गेलीच नव्हती बघायला वगैरे, तर ते राहून गेलं होतं. आणि इथे मला ते दुकानामध्ये दिसल्याबरोबर म्हटलं मला तर हे पाहिजेच पाहिजे. सो मी काही विचार केला नाही आणि देवीचा मुखवटा मी घेतलेला आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचे मी व्रत करते दर गुरुवारी, सो त्यावेळेला लावण्यासाठी किंवा इतर वेळेला सुद्धा, आता नवरात्र वगैरे येते तर आपण हा मुखवटा आपल्या कलशावर, मंगल कलशावर सुद्धा लावू शकतो. तर खूपच सुंदर दिसतोय आणि लवकरच मी माझ्या देवघरामध्ये कलशावरती म्हणा किंवा मग मार्गशीर्ष महिना येईल त्यावेळेला किंवा नवरात्रांमध्ये हा मुखवटा नक्कीच लावेल. आणि त्यानंतर हे सुंदर असं वस्त्र, पूजा वगैरे खूप करत असते मी, काही ना काही चालूच असतं. चौरंगावर टाकण्यासाठी किंवा पाटावर टाकण्यासाठी हे सुंदर वस्त्र घेतलं आणि याच्यावरची डिझाईन जी आहे ना ती खूप सुंदर, मला खूप आवडली, इतकी सुंदर अशी उठून दिसत होती. तर साठ रुपयाला किंवा ऐंशी रुपयाला काहीतरी मला हे वस्त्र मिळालेलं होतं, तर ते सुद्धा मी एक घेतलेलं आहे. तर असं बरंचसं छोटं मोठं सामान घेते आणि असंच थोडं थोडं सामान करता करताना खूप सामान जमा होतं आणि नंतर जेव्हा बॅकपॅक करायची वेळ येते त्यावेळेला कळतं की आपलं सामान हे किती झालेलं आहे ते. तर हे वस्त्र झालेले आहे आणि असे दोन तीन वस्त्र मी घेतलेले आहेत. त्यानंतर मग आता भरपूर अशा भाज्या, तर ही आहे फणस. फणस मला खूप आवडतो, खूप आवडतो फणसाची भाजी, पण माझ्या इथे सोहमला किंवा महेशला अजिबात आवडत नाही, म्हणून हे आईने घेतलेलं होतं. तर आईला म्हटलं यातलंच मी माझ्यासाठी थोडंसं घेऊन जाणार आहे. आणि इथे मस्त त्यांनी छान कट करून दिलं छोट्या छोट्या पीसेसमध्ये, तर मस्त लागत होतं. आणि मी त्याची भाजीसुद्धा केलेली, कारण जसं मी म्हटलं की माझ्या घरी मी ते एकटंच खाते आणि इकडे ना बाजारात गेलं तर तुम्हाला मिळणार, बाकी असं शॉप वगैरेमध्ये कुठेच मिळत नाही भाजी. तर ते घेतलेलं आहे. त्यानंतर भरपूर अशा भाज्या, तर ही काकडी आमच्याकडे मिळत नाही, ग्रीन काकडी किंवा मग ती देसी काकडी असते ना ती मिळते, म्हणून मी इथे अर्धा किलो ही काकडी घेतलेली. निंबू वगैरे मी नेणार नाही आहे, ते आईचे आहेत. त्यानंतर काटेरी वांगे जे की इकडे मिळत नाही, ते काटेरी वांगे घेतलेले आहेत. ही आहे चिवईची भाजी, म्हणजे याच्या झुणका बनवतात किंवा मग जे फुनके किंवा कोणी काय म्हणतात त्याला भेंडके म्हणतात, तर ते ते सुद्धा छान लागतात म्हणून. आणि ही भाजी कोरडी घ्यायची, थोडी ओली असली ना तरी लगेच सडते, म्हणून कोरडी भाजी घेतलेली आहे. त्यानंतर तीन ते चार अशा छान कोथिंबीरच्या जुड्या मी घेतलेल्या आहेत, ज्या की इतक्या छान मिळाल्या मला दहा दहा रुपयाला अगदी फ्रेश अशी कोथिंबीर मिळाली. हे कोथिंबीर ना आमच्याकडे मिळत नाही देसी, आता उन्हाळ्यामध्ये तर अजिबातच मिळत नाही. सो म्हटलं तीन चार घेऊन जाऊया. ही आहे आंबट चुक्याची भाजी. ही ना म्हणजे याचे पानं ना थोडे आंबट लागतात म्हणून हिला आंबट तुका म्हणतात. त्याची डाळ गंडोरीमध्ये किंवा पिठलं किंवा मग खुड्यामध्ये टाकायला मस्त लागते. तर ती एक जुडी मी घेतलेली आहे. आणि बघा दोन तीन ठिकाणाहून मी कोथिंबीरच्या जुड्या घेतलेल्या होत्या, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणाहून, म्हणून ती थोडी वेगवेगळी दिसते, पण आहे आपली गावरानी कोथिंबीर. इतका छान याचा वास येतो ना, आणि भाजीमध्ये थोडी टाकली ना तरी चालतं, म्हणून अशा दोन ते तीन जुड्या मी घेतलेल्या आहेत फक्त दहा दहा रुपयाला. तर स्वस्तात मस्त असा भाजीपाला मिळतो गावाकडे. यातल्या बऱ्याचशा भाज्या ज्या आहेत त्या माझ्या आईच्या आहेत, म्हणजे आईने आणलेल्या आहेत तिच्यासाठी. हे जे वांगे बघत आहात तर हे खानदेशचे स्पेशल वांगे आहेत, जे की तिकडे जळगाव जिल्ह्यामध्येच मिळतात, इकडे तुम्हाला मिळणार नाही. इकडे ते काळे वांगे, पर्पल वांगे मिळतात, त्याचं भरीत मला फारसं आवडत नाही, पण आता म्हणतात ना मजबुरी असली तर मग काही खावं लागतं. सो बऱ्याच वेळा भरताची आवड असल्यामुळे, म्हणजे मला प्रचंड आवडतं भरीत, आणि या वांग्यांचं तर खूपच खूप, म्हणजे आमच्या पद्धतीने केलेलं भरीत मला खूप आवडतं, भरीतपुरी.
तर गावाला गेलं तर भरीत वांगे तर आणायलाच पाहिजे, भरीत तर खायचंच आहे, म्हणून हे वांगे घेतलेले आहेत. आणि हे आहेत गवाराच्या शेंगा, जे चपटा ग गवार येतो ना प्लेन, तर तो नाही आहे हा, हा देसी गवार याला म्हणतात. तर ते गवाराच्या शेंगा मी घेतलेल्या आहेत. तर अर्धा किलो यासुद्धा मला खूप आवडतात. याच्यात फक्त लसणाची फोडणी द्यायची, मस्त मिरची, लसूण, जिरा, मोहरीची एकदम मस्त लागतं. हे आहे गंगाफळ, आमच्याकडे गंगाफळ म्हणतात. असं हिरव्या पाठीचं येतं आणि जे की लवकर शिजतं आणि खूप टेस्टी लागतं, म्हणून मी घेतलेलं आहे. नाही तर इकडे जे मिळतं ना ते असं कच्चं असतं, लवकर शिजत नाही आणि पानचट लागतं खायला. पण असं म्हटलं घेतेच या वेळेला, म्हणून घेतलं मी अर्धा किलो. आणि या आहेत चवळीच्या शेंगा. चवळीच्या शेंगांचे दाणे मस्त निघतात आणि त्याची भाजी पण खूप मस्त लागते. आणि इथे आहेत हे कच्चे टोमॅटो. कच्चे टोमॅटो पण दिसले तरी घेऊन घेतले. याचा ठेचा मी बनवलेला होता. व्हिडिओ खूप उशिरा शेअर करते तुमच्यासोबत, म्हणून मध्येच असं बोलली मी. तर कच्च्या टोमॅटोंची भाजी ठेचा बनवून झालेला आहे, डाळगोंडरीमध्ये वापरून झालेलं, मस्त झाली होती भाजी. त्यानंतर या आहेत शेवग्याच्या शेंगा. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. तर शेवग्याच्या शेंगा आईच्या इथे बघा किती निघालेल्या आहेत, दोन तीन झाडं आहेत आणि त्याच्या शेंगा आईने काढलेल्या होत्या. तर यातल्या मी थोड्याफार घेऊन घेतलेली आहे आणि बाकीच्या सगळ्या आईने वाटून टाकल्या होत्या. खूप निघतात आईकडे आणि याची टेस्ट तर इतकी आहे ना मस्त भारी लागतात. तर मी जात होती तर माझ्या निमित्तानेच आईने सगळ्या झाडावरच्या त्या काढलेल्या आहेत. तर खूप टेस्टी आहेत या शेंगा. तर या आहेत शेवग्याच्या शेंगाही मी घेतलेल्या आहेत. त्यानंतर ह्या ज्या पुढच्या क्लिप्स आहेत त्या घरी आल्यानंतर मी ॲड केला. तर जे बिबडे आईने बनवलेले होते ते बघा, ते आहेत हे असे ओले बिबडे असतात, त्याला मस्त तेल लावून खातात. कोणी असंच खातं, मी तर तेल लावून खाते. मस्त इतके टेस्टी लागतात. ओलेही खाल्ले जातात, याचा घाटाही खाल्ला जातो आणि कोरडेसुद्धा खाल्ले जातात. त्यानंतर इथे आणलेले आहे गुलाबजामुन, जे की सोमला खूप प्रिय आहे तिकडचे. तर एक ते दीड किलो हे गुलाबजामुन आणलेले होते आणि त्याचबरोबर मी एक किलो हा खवासुद्धा आणलेला आहे. याचे पण गुलाबजामुन बनवणार, ते अजून डिपेंड आहे, वेळ मिळाला तर बनवेल, नाहीतर मग असंच खाणार. तर हे सुद्धा सामान मी तिकडून आणलेलं होतं. बरंच काय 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 घेऊन आलेली होती.
तर एवढं सामान आता मी नेणार आहे आणि सगळं प्रॉपर मी भरलेलं आहे. सो आता बघूया किती लगेज होतं ते. तर असा होता आजचा हा व्हिडिओ. आणि मला माहिती आहे की माझ्या ज्या मैत्रिणी आहेत, ज्या माझ्यासारख्या बाहेरगावी राहतात, तर त्यासुद्धा जेव्हा त्यांच्या माहेरी येतात तर असंच काहीतरी सामान घेऊन जात असणार. बऱ्याच जणांना वाटेल की ह्या काही वस्तू सगळीकडेच मिळतात, पण असं नसतं. प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक वस्तूची आपली एक अटॅचमेंट असते, एक आवड असते. काही गोष्टी तिकडे मिळतात, पण त्या आपल्याला लहानपणापासून ज्या गोष्टींची सवय झालेली असते किंवा वस्तू म्हणजे भाज्या वगैरे म्हटलं तर ते भाज्या आता काटेरी वांगी आहेत, भरताची वांगी आहेत, ते तिकडे मिळत नाही. ज्या ज्या भाज्या तिकडे मिळत नाही त्या मी इकडून नेहमीच घेऊन जात असते. आणि ज्या बाकीच्या तर मिळतातच. आणि सगळीकडे सगळं काही मिळतं पण फरक असतो म्हणून. तर भाज्या वगैरे झालेल्या आहेत आणि इतर वस्तू पण मी तुम्हाला दाखवल्या की काय काय ने घेतलेलं आहे. आता ते सगळं मी ठेवणार आहे प्रॉपर. पप्पा मला मदत करतील. आई पण आलेली आहे. आई आलेली आहे म्हणजे की आई बाहेर गेली होती, आत्ताच आली, तर आई पण. आणि आता पटापट मी ते सगळं रचणार आहे, सगळं बॅग पॅक करणार आहे. आणि त्यानंतर तोही व्हिडिओ तुम्ही बघणारच आहात पॅकिंगचा, किंवा मी इथून जाईल तो आपला नेहमीचा ब्लॉगसुद्धा येणारच आहे. सो चला, याच नोटवरती आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुमच्यापैकी कोण कोण असं भुसावळला माझ्या मैत्रिणी जर कोणी राहत असतील आणि तुम्हीसुद्धा म्हणजे माहेरी भुसावळचं असेल किंवा जळगावचं असेल आणि असं जात असणार माझ्यासारख्या इकडून भाज्या घेऊन, तर मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुमच्या काय फिलिंग्स असतात ते सुद्धा मला नक्कीच सांगा. चला, या नोटवरती आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करणार आहे. लवकर भेटूया एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला काय करायचं, आजचा व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.